कोणतीही परवानगी न घेता नगरसेवकाच्या आदेशानं उभारण्यात आलेल्या ठाण्यातील तीन बेकायदा इमारती पाडण्याचे आदेश उच्च न्यायालयानं ठाणे महापालिकेला दिलेत. त्या संदर्भात एका आठवड्यात रहिवाशांना नोटीस बजावण्याचे आदेश न्यायालयानं पालिकेला दिले. बेकायदा बांधकामांवर कारवाई करण्यास विलंब केल्याबद्दल न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी आणि न्यायमूर्ती आरती साठे यांच्या खंडपीठानं पालिकेच्या कारभाराबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. कारवाई करण्याचा प्रयत्न केला होता, मात्र ज्यावेळेला कारवाई करण्यासाठी जातो त्यावेळेला तेथील रहिवासी घेराव घालतात, निषेध करतात, अशी माहिती ठाणे महापालिकेनं न्यायालयाला दिली. पालिकेचा कारवाई करण्याचा हेतू तर आधी पाणी आणि वीज खंडित करायला हवं, असं न्यायालयानं म्हटलंय. पालिकेतर्फे ज्येष्ठ वकील राम आपटे यांनी न्यायालयाला सांगितलं, कारवाई करण्यापूर्वी पंधरा दिवस आधी नोटीस द्यावी लागेल. पालिकेची ही भूमिका योग्य ठरवीत न्यायालयानं एक आठवड्यात सर्व रहिवाशांना नोटीस बजावण्याचे निर्देश दिलेत. पंधरा दिवसात वीज आणि पाणीपुरवठा खंडित करण्यात येईल आणि त्यापुढील पंधरा दिवसात इमारतीचं पाडकाम करण्यात येईल, असं नोटीसमध्ये नमूद करण्यात आले, असंही उच्च न्यायालयानं न्यायालयानं म्हटलंय. माजिवडा इथे असलेली साई दर्शन कॉम्प्लेक्स या इमारतीच्या तीन विंग बेकायदा असल्याचा दावा याचिकाकर्ते नीरज कबाडी यांनी केलाय. ए विंगचा तळमजला अधिक सात मजले आहेत, तर बी आणि सी विंगचा तळमजला अधिक पाच मजले आहेत. अशा प्रकारची पहिलीच याचिका नाही. या यादी याधी शिळफाटा येथील सतरा अनधिकृत इमारती पालिकेच्या परवानगीशिवाय उभारल्या आहेत, अशी टिप्पणी न्यायालयानं केली. पोलीस संरक्षण देऊनही बेकायदेशीर बांधकामांवर कारवाई केली नाही, याचाच अर्थ बांधकाम पाडण्याचा प्रयत्न करण्यात आला नाही, असं निरीक्षण न्यायालयानं नोंदवलं. सरकारी जमिनीचं संरक्षण हे जिल्हाधिकाऱ्यांचं कर्तव्य आहे आणि बेकायदेशीर बांधकामांवर कारवाई करणं हे पालिका आयुक्तांचं कर्तव्य आहे, अशा शब्दात उच्च न्यायालयानं जिल्हाधिकारी आणि आयुक्तांना सुनावलंय.